जिल्हास्तरीय बैठकीला दांडी मारणाऱ्या बँक अधिकाऱ्यांना थेट ग्राहकासमक्ष उचलून आणा जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश पीक कर्ज वाटपाच्या जिल्हास्तरीय समिती तसेच तालुकास्तरीय समितीच्या बैठकीला वारंवार गैरहजर राहणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांना थेट बँकेतून उचलून आणा असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पोलिसांना दिले आहेत पीक कर्ज तसेच पी एम ई जी पी व सी एम ई जी पी कर्ज नाकारणाऱ्या बँकांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी धारेवर धरले आहेत कर्जवाटप जिल्हास्तरीय समितीच्या तसेच तालुकास्तरीय बॅ बैठकांना बँक अधिकारी उपस्थित राहणे बंधनकारक असताना अधिकारी मात्र पाठ फिरवत आहेत यासंदर्भात अधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्या आहेत तरी अधिकारी येईनात बँक प्रतिनिधीला देखील पाठवेनात त्यामुळे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट ऐंशी टक्क्याच्या आत राहिले आहेत विशेष म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांचा वाटा केवळ वीस ते पंचवीस टक्केच आहे यात सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकाऱ्यांनी बँक अधिकाऱ्यांना बैठकांना हजेरे लावणे बंधनकारक केले आहे जे अधिकारी येत नाहीत अशांना बँकेतील ग्राहकास समक्ष बँकेतून उचलून आणा असे आदेश कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पोलिसांना दिले आहेत पुढच्या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांनी यासंदर्भात तातडीची बैठक बोलावली आहे